कर्मासह लाभात वृद्धी सोबतच खर्चाची स्थिती, सगळं काही विकत घेता येतं. केवळ मन आणि भावना कधीही कुणाकडूनही विकत घेता येत नाही. सर्वांना सोबत घेऊन चालणारी, सर्वांची मनं जपणाऱ्या लोकांची रास म्हणून तूळ राशीची विशेष ओळख आहे. तराजू हे तुमच्या राशीचं बोधचिन्ह आहे. त्यानुसार एक प्रकारचं संतुलन तुम्ही बनवून ठेवत असतात आणि सर्वांना जपत असतात. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण फेब्रुवारी दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण तूळ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा महिना विशेषच म्हणावा लागेल, कारण तुमचे राशी स्वामी शुक्रदेव तृतीय स्थानात धनेशासह विराजमान आहेत. अर्थात या काळामध्ये तुम्ही परिश्रम कराल, त्यातून तुमच्यासाठी धनप्राप्तीचे योग निर्माण होतील. त्यानुसार या काळात तुमचं व्यक्तिमत्व विकसित होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या तृतीय स्थानात विराजमान आहेत, ज्यामुळे धनेश धनाच्या धनात ही स्थिती निर्माण झाली आहे, जी अत्यंत शुभ मानली जाते. धनप्राप्तीचे योग निर्माण होणं, परिश्रमाचं चीज होणं असे शुभ प्रभाव तुम्हाला या काळात प्राप्त होतील. अर्थात परिश्रम आपण नेहमीच करत असतो, परंतु एखाद्या महिन्यात परिश्रमाचं चीज होतं आणि एक समाधान प्राप्त होतं, जे तुम्हाला या महिन्यात प्राप्त होणार आहे. म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता जसं मी आधीही सांगितलं की तुमच्या तृतीय स्थानात राशी स्वामी शुक्रदेव विराजमान आहेत.
सोबतच तुमचे धनेश, व्ययेश आणि भाग्येश हे देखील विराजमान आहेत. अर्थात या महिन्यात तुम्ही प्रचंड परिश्रम करणार आहात. भाग्येश आणि राशीस्वामी यांची युती तुमच्या परिश्रम स्थानात झालेली आहे, जी तुम्हाला सूचित करीत आहे की तुम्ही केवळ परिश्रम करत राहा, त्यामुळे तुमचं भाग्य नक्कीच समृद्ध होईल. थोडक्यात परिश्रमाच्या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल, म्हणून या काळाचा उपयोग करा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीसाठी या काळात अत्यंत उत्तम योग निर्माण झालेले आहेत. तुमच्या सुखस्थानात लाभेश आलेला आहे, म्हणजे सुखाचा आनंद घेत असताना देखील लाभ प्राप्त होणं हा प्रभाव तुम्हाला प्राप्त होईल. तसंच वास्तू वाहनाच्या दृष्टीने तुमचं काही नियोजन असेल तर त्याच्या पूर्तीसाठी विविध ठिकाणाहून मदत प्राप्त होणं असे दोन विभाग या काळात घडून येतील. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल, त्याचा लाभ घ्यावा. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी अत्यंत उत्तम कालखंड निर्माण झाला आहे असं आपण म्हणू शकतो. विशेषतः फार्मसी आणि आर्ट या दोन क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी हा काळ मोठा यशाचा म्हणता येईल. तुम्ही कलेच्या कोणत्याही क्षेत्रात असाल तर लक्ष्मी प्राप्तीचा, कर्तृत्वाचा, खेळामध्ये अग्रसर असाल तर प्रगतीचा असा हा कालखंड आहे. या काळात तुमची संतती कर्तृत्व गाजवणार आहे, तुमच्या मनाप्रमाणे वागणार आहे. तसंच विवाह इच्छुक जातकांना योग्य जोडीदार मिळणं, प्रेमविवाहाचे योग निर्माण होणं यासारखे शुभ योग देखील या काळात निर्माण झालेले आहे, त्याचा उपयोग करून घ्यावा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा महिना उत्तम म्हणता येईल, कारण या काळात तुमचं आरोग्य उत्तम राहील. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल, मात्र अत्यंत आवश्यक असेल तर कर्जाचा विचार करावा, अन्यथा त्या मार्गाने न गेलेलं कधीही योग्य असतं. हितशत्रू माघार घेतील. तुमच्या षष्ठ स्थानात राहू विराजमान आहे, जी अत्यंत शुभ स्थिती मानल्या जाते, कारण पत्रिकेतील षष्ठ स्थान हे उपचय स्थान असल्यामुळे राहूला ते मानवतं. राहूसारखा राक्षस ग्रह जेव्हा तुमच्या षष्ठ स्थानात असतो तेव्हा तो शत्रूंना तुमच्याकडे फिरकू देत नाही, त्यांना परस्पर माघारी पाठवतो. त्यामुळे तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक बाब ठरते. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा महिना अत्यंत लाभाचा आहे असं आपण म्हणू शकतो. होतं काय की शनिदेव जे तुमच्या पत्रिकेला राजयोग कारक आहेत ते तुमच्या पंचम स्थानात विराजमान आहे.
तेथून त्यांनी तुमची अर्धी पत्रिका उचलून धरलेली आहे. याशिवाय गुरुदेव केंद्रस्थानात विराजमान आहे. त्यांनी तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक स्थिती निर्माण केली आहे. त्यामुळे नोकरी किंवा व्यवसाय तुम्ही कुठेही असाल तरी यशाच्या संधी तुम्हाला नक्कीच प्राप्त होतील. म्हणून या काळाचा उपयोग करून घेतला पाहिजे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्येश परिश्रम स्थानात राशी स्वामीसह विराजमान आहे. तिथे त्यांची युती झालेली असून तेथून त्यांची दृष्टी तुमच्या भाग्यस्थानावर आहे, ज्यामुळे तुमचं भाग्य समृद्ध झालेलं आहे. यानंतर तुमच्या सप्तम स्थानात म्हणजे केंद्रस्थानात गुरुदेव विराजमान असून त्यांची दृष्टी एकाच वेळी लाभस्थानावर, तुमच्या राशीवर आणि तृतीय स्थानावर आहे. राशी स्वामी व भाग्येशावर देखील त्यांची दृष्टी आहे. यानंतर तुमच्या पत्रिकेसाठी राजयोग कारक असलेले शनिदेव पंचम या त्रिकोण स्थानात विराजमान आहे. तेथून त्यांची दृष्टी सप्तम स्थानातील गुरुदेवावर, तुमच्या लाभस्थानावर आणि तुमच्या धनस्थानावर पडत आहे. असे अनेक शुभ संकेत तुमच्यासाठी या महिन्यात निर्माण झालेले आहेत आणि त्याचे शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतील. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तूळ जातक या संपूर्ण महिन्यात अत्यंत कर्मप्रधान राहणार आहेत, जी शुभ बाब म्हणता येईल. या काळात तुमच्या कर्माची, परिश्रमाची दिशा योग्य राहील. तुम्ही जास्तीत जास्त कर्म करण्याचा प्रयत्न कराल आणि त्यातून तुम्हाला योग्य तो लाभ प्राप्त होईल. म्हणून या काळाचा लाभ घ्यावा. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा महिना मोठा लाभदायक म्हणता येईल. तुमचे लाभेश या काळात सुखस्थानात विराजमान आहे. तसंच इतर सर्व ग्रह तुम्हाला लाभ देण्यासाठी तयार झालेले आहे. त्यामुळे हा महिना केवळ तुमचाच आहे असं म्हटल्यास अतिशयोक्ती होणार नाही. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी या महिन्यात खर्चाचे अनेक योग निर्माण होणार आहेत. इतर सर्व बाबतीत आघाडी घेत असताना तुम्ही खर्चाच्या बाबतीत देखील आघाडी घेणार आहात. तूळ जातक तसंही पैशापेक्षा माणसाला अधिक महत्त्व देतात. म्हणून जेव्हा जेव्हा खर्चाचा विषय येतो तेव्हा तूळ जातक पटकन पुढे होऊन खर्च करतात, आपली जबाबदारी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. या काळात तुमच्यासाठी प्रवासाचे अनेक योग निर्माण होणार आहेत. जवळचे प्रवास, लांबचे प्रवास, धार्मिक स्थळांचे प्रवास, हौस मौजेचे प्रवास, अनेक प्रवास तुम्ही कराल. अर्थातच त्या प्रवासावर तुमचा खर्च देखील होणार आहे. म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधीच तयार करून घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ तर काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरतं. या दृष्टीने या महिन्यात तूळ जातकांसाठी अकरा, एकोणावीस आणि अठ्ठावीस हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करायचा प्रयत्न करा. तसंच आठ, सतरा आणि सव्वीस हे दिवस अशुभ आहेत, म्हणून संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल. या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार फेब्रुवारी महिन्यातील उपायांचा विचार केला असता तूळ जातकांना उपाय सुचवण्यात येत आहे की तुम्ही महादेवाला पांढरे फुलं अर्पण करावे. विशेषतः शुक्रवारी भगवान महादेवांची पूजा करताना पांढरे फूल अर्पण करावे. या उपायाचे शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा प्रकारे फेब्रुवारी दोन हजार चोवीस हा महिना मेष ते मीन प्रत्येक राशीच्या जातकांसाठी कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तुम्ही लाईक करणारच आहात, मात्र शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.